पुढे यायचं आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय
जय
मातरम, मातरम.
आज रामलल्ला अयोध्येत विराजमान झाले. आज पंढरपूरमध्ये आम्ही दिवाळी साजरी केली. आज या ठिकाणी Pandharpur शहरातील जे 101 कारसेवक होते, ज्यांनी आपल्या प्राणाचा विचार न करता, आपल्या कुटुंबाचा विचार न करता राम मंदिर उभं करण्यासाठी या ठिकाणी योगदान दिलं. मी देखील 1992 साली या ठिकाणी त्या सेवेमध्ये होतो. आज माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व कारसेवकांचा या ठिकाणी ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये फुल आयर आपण करतो, फुल पोशाख करून या ठिकाणी सर्वांचा सन्मान केला आहे. Pandharpur शहरातील सर्व लोकांनी या ठिकाणी आम्ही मिठाई वाटप केले आणि दिवाळी साजरी केलेली आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीने Pandharpur शहरामध्ये, Pandharpur तालुक्यामध्ये जेवढे कारसेवक होते, ज्या ज्या कारसेवकांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे, त्या जवळजवळ शेकडो कारसेवकांचा या ठिकाणी आम्ही सन्मान केलेला आहे. सहकुटुंब सहपरिवार त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे.